आम्हाला मिळालेल्या विश्वसनीय बातमीनुसार आम्ही सापळा रचला होता. त्या सापळ्यामध्ये आमच्या FL1 trade म्हणजे घाऊक विक्री जी होते त्याच्यावरनं ट्रेड नानक ट्रेडवरनं एक टेम्पो भरलेला, त्याच्यामध्ये आमचे नोकरनामाधारक जे कर्मचारी काम करत होते ते मद्य घेऊन आले. जे घाऊक विक्रीवाल्याकडनं आम्ही रिटेल काउंटरला म्हणजे FL2 wine shop व याला विक्री होतं, त्याच्यामध्ये भेसळ होते का म्हणून तो टेम्पो थांबवला. टेम्पो थांबवल्यानंतर माझ्या स्टाफनी म्हणजे त्याच्यामध्ये मी स्वतः निरीक्षक सुजित कपाटे होतो, आमचे दुय्यम निरीक्षक झांजुर्णे साहेब, अजून आमचे दुय्यम निरीक्षक सोपान कानेकर साहेब, सनी बनसोडे साहेब, तसेच आमचे सहाय्यक दुय्यम निरीक्षक सुळे साहेब, तसेच जवान संवर्गातली आमचा प्रवीण चौधरी, तसंच आडी व विकास पाटील यांनी सगळ्यांनी सखोल गाडीचं जेव्हा निरीक्षण केलं आतमध्ये जाऊन, तेव्हा आम्हाला असं निदर्शनात आलं की ज्या मद्याच्या सीलबंद बाटल्या होता तर त्या बाटल्या फोडून त्याच्यामधलं काही अंशी मद्य काढले जातं व त्याच्यामध्ये परत पाणी भरलं जातं. तर जेव्हा पूर्ण गाडीची तपासणी केली त्याच्यामध्ये आम्हाला 30 खाली बिसलरीच्या बाटल्यामध्ये सीलबंद बाटल्यातलं मद्य काढलेलं दिसलं आणि त्याच्यामध्ये पाणी भरून ते पुनश्च सील करून दिलं. ही कारवाई करत असताना आम्ही 4 जे काम करणारे लोक होते ट्रेडवरचे, जे गाडीबरोबर होते, अशा 4 आरोपींना आम्ही अटक केलं आहे. त्यांचे नामं राहुल सिंह, नंतर लिमया पात्रे, नंतर आरिफ शेख, राम गाडेकर असे 3 आरोपींचे नाव आहे. यांच्याकडनं आम्ही जो मुद्देमाल हस्तगत गेला तो सुमारे 13 लाखाचा मुद्देमाल आहे. मग आमच्या अधीक्षकांनी व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आदेश दिल्याप्रमाणे प्रत्येक वेगवेगळ्या टीम का पूर्ण विभागामध्ये कार्यरत केलं आहे. का याच्यापेक्षा अजून कुठून माल हस्तगत होतो का, ती प्रक्रिया सगळीपणे चालू आहे.